नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Astro Abhiraj या वास्तू व आध्यात्मिक ज्ञानाच्या चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाची आणि दुर्लक्षित विषयावर पाहणार आहोत, घरातील पाण्याची टाकी. तुम्ही विचार करत असेल, अरे टाकी म्हणजे फक्त पाणी साठवण्यासाठी असते ना, पण वास्तुशास्त्र सांगतं पाण्याचं स्थान हे घरातील ऊर्जा केंद्र असतं. योग्य जागी पाण्याची टाकी ठेवली तर घरात समृद्धी, आरोग्य आणि सौख्य येतं, पण चुकीच्या दिशेला ठेवली तर ती ऊर्जा उलटी होऊन नकारात्मकपण निर्माण करते. वास्तुशास्त्रात पाण्याचं तत्व. वास्तुशास्त्र हे पंचमहाभूतावर आधारित आहे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. यातील जलतत्व, वॉटर एलिमेंट्स आपल्या भावना, मनाची शांतता आणि मानसिक स्थैर्य याचं प्रतीक आहे. जर घरात जलतत्व असंतुलित झालं तर माणूस भावनिक दृष्टिकोन कमकुवत होतो, निर्णय घेताना गोंधळतात आणि आर्थिकदृष्ट्याही अडथळे निर्माण होतात. म्हणूनच वास्तुशास्त्र सांगतं, जिथे पाणी आहे तिथे जीवन आहे, पण त्याची दिशा योग्य असेल तरच आनंद आहे. पाण्याच्या टाकीचे प्रकार आणि त्यांचे अर्थ. घरातील साधारण दोन प्रकारच्या टाक्या असतात. फर्स्ट, ओव्हरहेड टँक, छपरावरची टाकी. सेकंड, अंडरग्राऊंड टँक, जमिनीखालची टाकी. दोन्ही टाक्याचे ऊर्जाशी संबंध वेगळा असतो. ओव्हरहेड टँक म्हणजे ऊर्जाचं संच, अंडरग्राऊंड टँक म्हणजे ऊर्जाचा प्रभाव आणि शुद्धता. म्हणून त्यांचे दिशा आणि रंग दोन्ही वेगळा असतो. भूमिगत पाण्याची टाकी, अंडरग्राऊंड टँक. वास्तुशास्त्र सांगतं, भूमिगत टाकी ठेवण्याचे सर्वात शुभ दिशा म्हणजे ईशान्य उत्तर पूर्व. का ईशान्य दिशा? ही दिशा जलतत्वाची आहे आणि देवतेंचा वास असतो. ईशान्येला पाणी असल्यास घरातील ऊर्जा प्रवाह शुद्ध व शांत राहतो. या दिशेत भूमिगत टाकी असल्यास घरात आरोग्य, धनलाभ आणि सकारात्मक विचार वाढतात. टाळायच्या दिशा, दक्षिण दिशा आणि नैऋत्य साऊथ वेस्ट या दिशेत भूमिगत टाकी ठेवली तर घरातील ऊर्जा खाली खेचली जाते. त्यामुळे वारंवार आजार, मानसिक तणाव, आर्थिक नुकसान घडते. भूमिगत टाकी नेहमी स्वच्छ ठेवा. दर सोमवारी थोडं गंगाजल टाकल्याने पाणी पवित्र राहतं. टाकीवर नेहमी कव्हर, झाकण लावा, उघडी ठेवू नका. छपरावरील पाण्याची टाकी, ओव्हरहेड टँक. ओव्हरहेड टँक म्हणजे घरात साठवलेले सक्रिय ऊर्जा. ही टाकी चुकीच्या दिशेला असली तर घरातील ऊर्जा दाब, एनर्जी प्रेशर चुकीच्या दिशेला जातो. योग्य दिशा दक्षिण पश्चिम नैऋत्य ही टाकी ठेवण्यासाठी सर्वात योग्य दिशा आहे, कारण नैऋत्य दिशा स्वामीतत्व पृथ्वी या स्थैर्य आणि बळाचं प्रतीक. या दिशेला टाकी ठेवल्याने घरातील आर्थिक स्थिती स्थिर राहते. टाळायच्या दिशा ईशान्य उत्तर पूर्व. टाकी ठेवल्यास धनहानी आणि आरोग्य बिघडण्याची शक्यता. पूर्व मानसिक स्थिरता वाढते. उत्तर पाणी साचून राहिल्यास घरात ओलावा, डिप्रेशन सारखी ऊर्जा निर्माण होते. रंग आणि आकार. काळा, करडा किंवा निळसर रंग सर्वोत्तम. पांढरी टाकी ऊर्जेचं परिवर्तन करते, अस्थिरता वाढवते. टाकी गोल आकार किंवा चौकोनी असावी, अनियमित आकार टाळा.
अनेकांना वाटतं हे फक्त धार्मिक विश्वास आहेत, पण वास्तवात यामागे ऊर्जेचं विज्ञान आहे. जेव्हा पाणी चुकीच्या दिशेला साठवले जातं तेव्हा सूर्यप्रकाश कोन आणि वायू प्रभाव चुकीच्या दिशेला परिवर्तित होतात. यामुळे मायक्रो एनर्जी फ्लो बिघडतो, म्हणजे घरातील पॉझिटिव्ह आयन्स कमी होतात आणि निगेटिव्ह आयन्स वाढतात. यालाच वास्तुशास्त्रात नकारात्मक ऊर्जा म्हणतात. चुकीच्या टाकीचे उपाय. जर तुम्ही टाकी चुकीच्या दिशेला असेल आणि हलवता येत नसेल तर घाबरू नका. वास्तुशास्त्र संतुलनाचे उपाय दिलेत आहेत. पहिला, टाकीवर पीत वस्त्र, पिवळा कपडा बांधा. दुसरं, आठवड्यातून एकदा गंगाजल टाकीच्या पाण्यात टाका. तिसरं, टाकीभोवती तुळस किंवा मोगरा झाड लावा, ते नकारात्मक ऊर्जा शोषतं. चौथं, टाकीच्या वरती कॉपर यंत्र किंवा वास्तू पिरामिड ठेवा. टाकीवर रोज सूर्यप्रकाश पडू द्या, सूर्यऊर्जा पाण्याचे शुद्धीकरण करते. पाण्याच्या टाकीशी संबंधित अपशकुन. वास्तुशास्त्रात सांगितले आहे, जर टाकीचे पाणी नेहमी गढूळ दिसते किंवा बुडबुड्या येते तर ती नकारात्मक ऊर्जेची निशाणी आहे. जर टाकीच्या आसपास वारंवार मुंग्या, कीटक किंवा शेवाळ वाढत असेल तर घरात स्थिर ऊर्जा नाही. टाकीला वारंवार लीक होणे म्हणजे धननाहीचे सूचक. अशा वेळी वरील उपाय वापरा आणि त्या भागात कापूर किंवा गंगाजल शिंपडा. सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी साधे उपाय. पहिला, टाकीच्या आसपास स्वच्छता आणि सुवास ठेवा. पाण्याच्या दिशेला रोज सकाळी सूर्याला अर्घ्य द्या. तिसरं, दर सोमवारी आणि गुरुवारी शंखनाद करा, जलतत्वाला ऊर्जा मिळते. चौथं, टाकीभोवती लिंबाचं किंवा तुळशीचे झाड लावा. पाचवं, दरवर्षी एकदा टाकी पूर्णपणे स्वच्छ करा आणि गंगाजलने शुद्ध करा. मित्रांनो, पाण्याची टाकी ही फक्त साठवणूक नसून ती घराची ऊर्जेचं कणा आहे. योग्य दिशा, स्वच्छता आणि श्रद्धा या तिन्ही गोष्टी ठेवल्या तर घरात नकारात्मक ऊर्जा नाहीशी होऊन समृद्धी, आरोग्य आणि शांतता टिकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि दररोज नवीन वास्तुज्ञानासाठी Astro Abhiraj चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एक नवीन आणि रहस्यमय वास्तू विषयासोबत. तोपर्यंत शुभ वास्तू, शुभ जीवन.